Brought to you by Skill Fantasy.
यहाँ है fair play assurance, quick game access और इजी ट्रांजैक्शन, हंड्रेड परसेंट secured और instant one click withdrawals. Download करना तो बनता।
सध्या आंतरराष्ट्रीय पातळीवर सर्वात जास्त चर्चेत आहे अमेरिका, डोनाल्ड ट्रम्प आणि ट्रम्प सरकारचे नवीन नियम. आणि अमेरिकेत नोकरी करणाऱ्या, शिक्षणासाठी राहणाऱ्या विद्यार्थ्यांना सर्वात अडचणीचा ठरतोय तो इमिग्रेशनचा मुद्दा. मात्र या मुद्द्याला आव्हान देत अमेरिकेत शिकणाऱ्या एका भारतीय विद्यार्थ्याने ट्रम्प सरकारला चक्क कोर्टात खेचलंय. त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊयात आजच्या देश-विदेशच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. अमेरिकेतल्या मिशिगनमधल्या विद्यापीठात शिक्षण घेणाऱ्या एका भारतीय विद्यार्थ्याने विद्यार्थी इमिग्रेशन दर्जा म्हणजेच विद्यार्थी व्हिसा चुकीच्या पद्धतीने रद्द केल्यामुळे अमेरिकेतून केल्या जाणाऱ्या हद्दपारीविरुद्ध ट्रम्प प्रशासनाच्या विरोधात खटला दाखल केलाय. chinmay deore असं या विद्यार्थ्याचं नाव आहे. एकवीस वर्षीय chinmay deore आणि आणखी काही विद्यार्थ्यांचा विद्यार्थी इमिग्रेशन दर्जा Student and Exchange Visitor Information सिस्टीममध्ये पुरेशी माहिती आणि स्पष्टीकरण न देता बेकायदेशीरपणे रद्द करण्यात आला. Student and Exchange Visitor Information System हा एक डेटा सेट आहे, ज्यामध्ये अमेरिकेतल्या बिगर स्थलांतरित विद्यार्थ्यांची आणि शैक्षणिक कारणांसाठी अमेरिकेत आलेल्या विद्यार्थ्यांची माहिती एकत्रित केलेली असते. माहिती आणि स्पष्टीकरण न देता बेकायदेशीरपणे एफ वन विद्यार्थी व्हिसा विनाकारण रद्द केल्यामुळे अमेरिकेत राहणाऱ्या भारतीय आणि आणखी काही विद्यार्थ्यांसाठी अडचणी निर्माण झाल्या. त्यामुळे chinmay देवरेसह आणखी चार आशियाई विद्यार्थ्यांनी, त्यात चीनचा झियांग्युन बू, कियुयांग आणि नेपाळच्या योगेश जोशी यांनी गृह सुरक्षा विभाग आणि इमिग्रेशन अधिकाऱ्यांविरुद्ध हा खटला दाखल केलाय. या खटल्यात या विद्यार्थ्यांनी कोणाकोणाची नावं टाकली आहेत तर गृह सुरक्षा विभागाच्या सेक्रेटरी क्रिस्टी नोएम, आयसीईचे कार्यवाहक संचालक टॉड लायन्स आणि आयसीई डेट्रॉइट फील्ड ऑफिस संचालक रॉबर्ट लिंच यांची या खटल्यात नावं आहेत. न्यू हॅम्पशायर, इंडियाना आणि कॅलिफोर्निया सारख्या राज्यांसह अमेरिकेत असे अनेक खटले दाखल करण्यात आलेत. कारण ट्रम्प सरकारच्या नवीन नियमांमुळे तिथं शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. आधी ट्रम्प सरकार अशा विद्यार्थ्यांना हद्दपार करत होतं ज्या विद्यार्थ्यांनी ट्रम्प सरकारच्या विरोधात कुठे ना कुठे भूमिका घेतली आहे, जसं की सरकारच्या विरोधातली पोस्ट सोशल मीडियावर शेअर करणं किंवा सरकार विरोधी आंदोलनं, निदर्शनं यात सहभागी होणं किंवा अमेरिकेत शिकणारे असे विद्यार्थी ज्यांच्यावर कोणत्या ना कोणत्या कारणामुळे गुन्हे दाखल आहेत, अशा विद्यार्थ्यांना अमेरिका सरकार अमेरिकेतून हद्दपार करत होती किंवा करतीये. मात्र chinmay देवरेसह खटला दाखल केलेल्या ज्या विद्यार्थ्यांवर ही कारवाई अमेरिकेने करायला सुरुवात केली आहे त्या विद्यार्थ्यांपैकी कोणावरही अमेरिकेत कोणताही गुन्हा किंवा आरोपही नाहीये. यातल्या कोणीही कोणत्याही इमिग्रेशन कायद्याचं उल्लंघनही केलेलं नाहीये. तसेच ते कोणत्याही राजकीय मुद्द्यावरून विद्यापीठातल्या निदर्शनांमध्येही सहभागी नव्हते. तरीही त्यांच्यावर कारवाईचा बडगा उगारल्यामुळे त्यांनी डोनाल्ड सरकारविरोधात खटला दाखल केलाय. American Civil Liberties Union of Michigan आता या विद्यार्थ्यांचं प्रतिनिधित्व करतंय.
त्यांनी या खटल्यावर म्हटले की ज्या विद्यार्थ्यांचा एफ वन विद्यार्थी इमिग्रेशन दर्जा ट्रम्प प्रशासनाने कोणत्याही वैध कारणाशिवाय आणि सूचना न देता बेकायदेशीरपणे आणि अचानक संपुष्टात आणला होता, त्यांच्या वतीने मागणी करणारा खटला दाखल केलाय. या विद्यार्थ्यांना पुन्हा इमिग्रेशन दर्जा बहाल करण्याची विनंती या खटल्यात न्यायालयाला करण्यात आली आहे, जेणेकरून ते त्यांचं शिक्षण पूर्ण करू शकतील आणि त्यांच्यावरचा हद्दपारीचा धोका टळेल. तर काही दिवसांपूर्वीच अशाच एका प्रकरणात एका अमेरिकन न्यायाधीशाने ट्रम्प प्रशासनाला एकवीस वर्षीय भारतीय पदवीधर कृष्लाल इसरदासानी याची हद्दपारी तात्पुरते रोखण्याचे आदेश दिले होते. आता chinmay deoreने दाखल केलेल्या या खटल्यात पुढे काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण या खटल्याच्या निकालावर भारतीय विद्यार्थी चिन्मयची शैक्षणिक वाटचाल ठरणार आहे. मात्र तुम्हाला अमेरिका सरकारच्या अशा निर्णयांविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.